Sandhya Pol रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत व्हाईट ग्रेव्ही. आता ह्या व्हाईट ग्रेव्हीपासून आपण नवरत्न कोरमा, काजू मसाला, मेथी मटर मलाई, मलाई कोफ्ता अशा भाज्या बनवू शकतो. आणि अशी ही व्हाईट ग्रेव्ही फ्रीझरमध्ये पंधरा दिवस टिकू शकते. पाहिजे त्यावेळेस आपण पाहिजे त्या भाज्या बनवू शकतो, त्यामुळे वेळ कमी लागतो. तर चला तर आपण व्हाईट ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य बघूया. या ठिकाणी कांदा, मोठा कांदा एक साल काढून त्याचं तुकडे केलेले आहेत, ते शंभर ग्रॅम भरलं पाहिजे. म्हणजे कांद्याचे तुकडे साल काढून शंभर ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे आहेत. काजू वन थ्री कप घेतलेला आहे, वन फोर्थ कप मगज मेलन सीड म्हणतात ते घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट एक चमचा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन टेबलस्पून या ठिकाणी बटर घ्यायचं आहे, दोन टे दोन चमचे दही घेतलेला आहे, चार हिरव्या विलायची घेतलेली आहे, थोडीशी साखर आणि अर्धा चमचा पांढरी मिरी पावडर घ्यायची आहे आणि एक चमचा आपण घरची मलाई या ठिकाणी टाकणार आहोत. जर क्रीम नसेल, अमूल क्रीम नसेल तर आपण घरची मलाई टाकू शकतो. तर चला तर आता आपण बनवूया व्हाईट ग्रेव्ही. आता व्हाईट ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण भांडं ठेवायचं आहे गरम करायला आणि पाणी टाकूया थोडंसं. कांदा टाकायचा आहे आणि काजू आणि मगज हे आपण धुवून यामध्ये टाकायचे आहेत. कांदा, मगज आणि काजू हे टाकल्यानंतर मिरची टाकूया आणि दहा मिनिट हे आपण शिजवून घ्यायचं आहे. चला तर या ठिकाणी आता दहा मिनिट झालेले आहेत आणि आपण हे शिजवलेलं कांदा, काजू आणि मेलन सीड आणि मिरची ही आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून पेस्ट करणार आहोत. चला तर आपण मिक्सरमधून पेस्ट काढून घेतलेली आहे अशी.
बटर टाकूया. बटर वितळलं आहे. तेजपत्ता टाकायचा आहे. या ठिकाणी हिरवी विलायची टाकायची आहे. आलं लसणाची पेस्ट टाकूया. मंद आच करायची आहे आणि आलं लसणाची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा कच्चा पण निघून जाईल इथपर्यंत. एक मिनिट परतून घेतलेला आहे. आता आपण काजू पेस्ट टाकूया. मिक्सरमधून बारीक करायची आहे तिला. काजू पेस्ट टाकल्यानंतर एक मिनिट परतून घेऊया आपण हे चांगलं. आता एक मिनिट परतून झालेलं आहे हे. आता आपण विलायची पावडर थोडीशी टाकायची आहे. पांढरी मिरी पावडर या ठिकाणी टाकायची आहे आणि असं मिक्स करून घेऊया. आता एक मिनिट परतल्यानंतर आपण काजू एक मिनिट परतल्यानंतर आपण जे मिक्सरमधून पेस्ट काढलेली आहे कांदा, काजू आणि मेलन सीडची, तर त्याचं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याला पेस्ट लागलेली असते आणि ते पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया. ही ग्रेव्ही पाच मिनिट आपण शिजवून घेऊया. पाच मिनिट झालेले आहेत.
आता आपण दही टाकायचं आहे, असं मिक्स करायचं आहे आणि थोडीशी साखर. आता ह्या या ग्रेव्हीला तिखटपणा आणायचा असेल तर पांढरी मिरी पावडर तुम्ही टाकू शकता, कारण ही ग्रेव्ही गोडसर असते. तर महाराष्ट्रीयन लोकांना तिखट पदार्थ खायला खूप आवडत असतात. तर या ग्रेव्हीला तिखटपणा आणण्यासाठी पांढरी मिरी पावडर टाकून तिखटपणा आणून घ्यायचा आहे. दही साखर टाकल्यानंतर मिक्स करून एक मिनिटापर्यंत आपण शिजवून ही ग्रेव्ही घेऊया. एक मिनिट झालेला आहे. आता आपण बटर एक चमचा टाकूया. आता आपण आता आपण एक ते दोन चमचे क्रीम टाकायची आहे. आता ही व्हाईट ग्रेव्ही आपण हवाबंद डब्यामध्ये टाकलेली आहे आणि झाकण लावून ही ग्रेव्ही फ्रीझरमध्ये पंधरा दिवस टिकू शकते. पाहिजे त्यावेळेस हवी तेवढी ग्रेव्ही काढून आपण भाज्या बनवू शकतो.